आणि इथे मला ही कारली सकाळच्याला पाहिजेत. तर आता मला अजून दिवाबत्ती करायची, पण मी बघा हे अर्धे लिंबू घेतले हे आणि ही कढई धुवून भाजीचीच कढई धुतली आणि त्यामध्ये हे लिंबू पिळून हे लिंबू असेच टाकून देते यामध्ये. मला सकाळी बनवायचेत म्हणून हे छोटे छोटे कारले आणलेले आहेत साहेबांनी. आता याला फक्त मी असा मध्ये एक कट देणार आहे, बिया वगैरे काहीच नाही काढणार. हे बघा फक्त एक कट द्यायचं आहे आणि उकडायला नाही. मी स्वच्छ धुवून घेतले अगोदर आणि उकडायला टाकून देणार आहेत. हे भरून बनवायचे आहेत मला. माहिती तुम्हाला मागे पण दिली रेसिपी मी याची, पण थोडेसे वेगळे असतात, लाल मसाल्याचे वेगळे आणि हे जरा वेगळे. तर सगळे याला मी असं कट देऊन घेते. याच्यावरचे काहीच काढायचं नाही आहे, जसं आहे तसे ठेवायचे. छान दिसतंय मस्त छोटे छोटे. तर हे उकडल्यानंतर आणि होणार, थोडासाच कट दिला मी. आता यावर फक्त थोडंसं झाकण ठेवते. माझ्या अजून देवाबत्ती तयारी झाली नाही तोपर्यंत होते. आणि साहेब आले आता त्यांना वाचन करायचंय, मला पण करायचंय, पण त्यांना पहिला चहा बनवून देते. कारली उकडायला घातली पण मीठ घालायचे विसरले, आणि मी असं टाकलं असतं तर मग तुम्हाला कळलं नसतं ताई ना. थोडंसं मीठ घालायचे म्हणजे चव उतरते त्यामध्ये आतमध्ये. अर्धा चमच्याभर मीठ घालायचे आणि अजून पाच मिनिट शिजू द्यायचे. बघा चहा झाला, साहेबांना चहा देते. बनवून झालं, तिकडं भांडे वगैरे सगळं आवरून घेतलं, किचन पुसून घेतला, सगळं आवरलं. दिवाबत्ती पण झाली बघा, दिवाबत्ती अगरबत्ती वगैरे सगळं. मला अजून वाचन करायचं आहे, पण मी बोलले आता मी आठ वाजता वाचायला बसेल. साहेब आले ते त्या चालले, ते त्यांना वाचायचं होतं तर फोन आला, ते चालले बाहेर. मग ते आल्यावर इकडे तोपर्यंत माझे होते दोन अध्याय. शिवलीलामृतचे अध्याय खूप मोठे मोठे असतात, तर त्याला एक दीड तास तरी नक्की लागतो दोन अध्यायाला. आणि यांचे नवनाथांचे अध्याय छोटे छोटे, तर हे काय आले तर एक अर्ध्या तासामध्ये पण पाच सहा अध्याय वाचून घेतात ते. दिवाबत्ती वगैरे झाले सगळं. आणि आता तुम्हाला दाखवते मी ब्लाऊज शिवून आणले. आणि आता साहेब चाललेच आहे बाहेर, तर ते बोलले मी कपडे शिवायला जाते. त्यांचा एकच टेलर आहे ठरलेला प्रभादेवीला, तर टेलरकडे जात आहे, तर त्या साईडला चालले कपडे शिवायला. तुम्हाला दाखवते कपडे. हे साहेबांना हे व्हाईट कपडे व्हाईटच घेतात, दुसरं काय कुठलं चालत नाही आपल्याला माहिती आहे. व्हाईटमध्येच पण फक्त थोडं वेगळ्या वेगळ्या ताग्यांमध्ये, प्युअर व्हाईट. माझे हात काळे बिळे काय. हे बघा एकदम व्हाईट कपडा असतो आणि ते त्याच दुकानात भेटतात. आम्ही बाकी खूप ठिकाणी घेऊन बघितले पण व्हाईट शर्ट तसे जसे पाहिजे तसे नसतातच. हे बघा एकदम असं छान. हे त्यांना साहेबांना किती घेतले त्यांनी, हे चार चार फुल घेतलेत, सव्वा दोन मीटर लागतो त्यांना फुल. आणि हे किती आहेत? चार चार हाफ घेतलेत. हाफ पण लागतात कधी कधी, गाडी चालवताना फुल शर्ट नाही चालत. याला थोडंसं मी जरासं एक वेगळं घेतलं, जराशी बारीक डिझाईन याच्यावर थोडीशी दिसून नाही येते, पण एकदम जराशी बारीक आहे. आणि साहेब स्वतः कधीच कपडे घ्यायला जात नाही, त्यांना माहिती आहे ह्या कपड्याची मला चांगली पारख आलेली आहे आज एवढे वर्ष. हे चार हाफसाठी आणि चार हे फुलसाठी. हे सव्वा दोन आहेत आणि हे दोन आहेत कदाचित. हे झाले साहेबांचे आठ. आणि इकडे त्यांच्या मित्रांना त्यांनी घेतलेत, यांचे बघून बघून त्यांच्या मित्रांना पण आवड. असे ते मला मोठे मोठे पिशव्या देतात, म्हणजे इस्त्रीचे कपडे वगैरे द्यायला, भाजीला हे बऱ्या पडतात रेमंडवाले चांगले. आणि ही बघा तिथून टिक मार्क करून आणलेत, पेनचं निशाण असं करून दिले त्यांनी, जे त्यांना द्यायचे ना ते. हे एका मित्रासाठी, कारण हे बरोबरचे संगती जे भाऊ आपल्याकडे घरी आलेले बघा, हे त्यांच्यासाठी घेतले ते. आणि हे दुसऱ्या एका मित्रासाठी घेतलेत, तो त्यांना दोन घेतले. आणि हे जवळच, हे लांब आहे थोडे राहायला, म्हणून यांना दोन घेतले. यांना भावना कधी पण घेता येईल, सेमच घेतले. याच्यावर पण टिक मार्क केलेली बघा, हे बघा याच्यावर हे दोन वालं पिशवीवर आहे दोन, हे सनीचे आणि ते सुरतचे ते एक वालं ते हे त्यांना द्यायचे ना. हे वेगळे ठेवा. बघा नुसते शर्ट पीसच झाले किती, साडे तेरा हजाराचे पीस नुसते. हां, आणि अजून शिलाई वगैरे वेगळी त्याची. साहेबांचे कपडे गेलेत, गेले शिवायला घेऊन ते. हे बघा, ही सोनाने मला दिवाळीला साडी घेतलेली, ती अजून मैत्रिणीकडे होती, आता मी परवा येताना घेऊन आले, फक्त तेव्हा घातलेली. त्याला फॉल बिडिंग आणि हे बघा फॉल बिडिंग करून मैत्रिणी दिली आता परवा मी गेले तेव्हा. छान घड्या होत्या, नुसतं उचकवल्यात मी इकडे तिकडे. त्याला हा सेम ब्लाऊज होता, तुम्हाला ब्लाऊज दाखवते कसं पॅटर्न शिवलाय. याला नाडी नाही लावली, याचा गळा असा थोडासा आतून गळा वेगळा आहे बघा, असं नेट आहे ना, याचा नेट आहे, मग आतून गळा वेगळा दिला आहे आणि हे नेटचा वरतून दिला असा सिंपल अशी लेस मागून पुढून थोडीशी अशी लेस लावली. बाकी याला ऑलरेडी ही सगळी डिझाईन आहेच, ब्लाऊजला डिझाईन होतीच. या असा गळा फक्त थोडासा गोलमध्ये आणि आतून आतून गळा वेगळा आणि वरतून गोल गळा दिला राऊंडमध्ये. हा झाला. यशने मला मागच्या वर्षी बड्डेला साडी घेतलेली, किती दिवस त्यांच्या ब्लाऊज पडलेला होता, त्याच्यावर दुसरेच काहीतरी घालत होते असे हा घाल. ही बघा, ही गोल्डन कलरची साडी आहे आणि त्याचा असा हा ब्लाऊज, याला पण किनारी वगैरे. यश असे लाईट कलर घेतो, पण ब्लाऊज असा डार्क आहे आणि साडी एकदम लाईट आहे. आणि गोंडी बघा आता, ह्या अशी गोंडी बनवतात घरी, त्या का विकत घेत नाही लटकन वगैरे, मग त्या कशाला त्याला पैसे घाला, दोनशे अडीचशे रुपये लागतात लटकन घ्यायला. आणि गळा त्याचा थोडासा असा दिलाय वेगळा.
राऊंड नाही आहे याला आहेत, पण असं मी दाखवते दाखवत नाही मी व्यवस्थित. ठीक आहे, हा झाला. आणि आता ह्या बड्डेला ही साडी घेतली होती, म्हणजे यशने आम्ही गेलो पहिल्यांदा तिकडे येवलेला, तर तेव्हा त्याला ही आवडलेली, त्याने ही साडी मला घेतलेली. बोला हीच घे तुला, त्याने मला पैसे दिलेले पण बोला हाच कलर घे तिथे. आणि मग हा घेतला, त्याच्यावर हा ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट आहे. ही साडी तिथे आपल्याला काहीतरी सतराशेला वगैरे काहीतरी बसली होती. आता तेव्हा आपल्या सोनाचं नव्हतं म्हणून, आता सोनाचं झालं आहे, आता काही टेन्शन नाही आहे. याला बघा असं थोडंसं गळा वेगळा दिला आहे, याला असा दिला आहे क्रॉस इथे, आणि कारण याला किनारी होती, किनारीमुळे असा वेगळा दिला आहे ब्लाऊज. आणि लटकन बघा अशा तीच किनार लावली काढून. आणि मला फुल हाताचे एवढे चालत नाही, माझी सहाची बाई आहे, सहाचीच बाई मला लागते, मी अजिबात असे नाही करत. आणि ही साहेबांनी घेतलेली, तुम्हाला मी पहिले दाखवली होती, साहेबांनी घेतलेली, त्यांना हा कलर आवडलेला. तर <laughs> हे बघा त्याला ही किनार आहेत अशी, आणि असा ब्लाऊज त्याचा, असा ब्लाऊज आहे. मागे पण दाखवलं होतं मी, पण आता शिवून आणले. आता काही काही ठेवून द्यायचे, काही आता माहिती आहे रक्षाबंधनची तयारी आहे, तर कुठला घेऊ काय करू. याला हे बघा असे लटकन शिवले त्यांनी घरीच, हलके जड नाही आहे. आणि असा गळा असा शिवला, थोडासा क्रॉस, आणि क्रॉस म्हणजे त्यांचं काय असेल ते मला नाही माहिती, एवढं कळत नाही त्यांना. व्ही आकारमध्ये आणि छोटीशी लेस लावली, हाताने लावलेली आहे आणि मशीन शिलाई नाही बघा, ही हाताने लेस लावलेली आहे, एवढीच लावली फक्त, कारण याला मॅच होईल अशी. बाकी ब्लाऊज हाताला किनारी आहेत. सोनाचा पण मी असंच बाईचं शिवायला लावलं, मी म्हटले नको ते फुलबाईचे वगैरे असे इथपर्यंत नको, कोपरापर्यंत. मी तिला सहाचीच बाई तिच्या पण ब्लाऊजची आहे. आता हे ठेवून देते आणि आता वाचन करायचे, वाचन करायला घेते. आता पहिले चेंज करायचं. मी वाचते तेव्हा मी व्हाईटच घालते, आणि हे दोघं जे असत म्हणजे दीदी किंवा साहेब घालतात, ठीक आहे जे आहे ते, पण मी व्हाईटच कपडे घालून वाचन करते. चला ठीक आहे, आता हे सगळं ठेवून देते आणि वाचन करायला बसते. साहेब गेले आता नाही लवकर येणार ते, साडेनऊपर्यंत तरी येणार नाही. मग म्हटलं मी निवांत आता वाचू शकते. खूप घाई गडबड होती अशी. तर आता वाचन वगैरे करताना माझं काही दाखवत नाही, कारण मी ना ताई ना तुम्हाला खरं सांगते, मी जेव्हा वाचन करते, कुठली पूजापाठ करते, मी शूटच घेत नाही. का माहिती आहे, एक प्रामाणिकपणे सांगते, सगळं लक्ष आपलं ते शूटकडं असतं, हे बरोबर येतंय की नाही, हे होतंय का ते होतंय का नाही. मी प्रॉपर पूजा तर पूजाच करून घेते, वाचन तर वाचनच करून घेते. वाचन करताना वगैरे मी बघतो, तुम्हाला दाखवलं, मी कधीच अजिबात मोबाईल घेत नाही, का तिकडं लक्ष देऊन नाही. जे आपल्या माइंडमध्ये चालू आहे ना भगवंताचं, की आपण ते वाचतो, त्याचा अर्थ काय, त्याचं काय, कसं काय घडलेलं असेल, तेव्हा ही ओळ आहे, तेव्हा त्याचं असं आहे, म्हणजे हे सगळं आपल्या माइंडमध्ये चालतं. आणि एक हे आणले तुम्हाला दाखवते मी,
सर्वांच्या आवडीचे असे जालिंदर नाव त्या बालकाला ठेविले. त्या प्रिय राजाने कोणालाही नाराज केले नाही. यथोचित दान धर्म वगैरे केले. सात वर्ष झाली, जालिंदर व्रतबंध सोहळा झाला. राजाचे मनी विचार आला की आता महामंत्री दिसे दिसत नसल्याने एक दिवस जालिंदराने आपल्या मातेचे विचारले तेव्हा तिने सांगितले की तुझ्यासाठी योग्य वधू शोधून काढण्यासाठी त्यांना महाराजांनी पाठवून दिलेले आहे. जालिंदरनाथ कुतूहलतेने विचारले, वधू म्हणजे काय, ती कशी असते? त्यावर रा राणी माता म्हणाली, वधू म्हणजे बायको माझ्यासारखी ही गोष्ट. व ती सोळा वर्षाची ती सोळा वर्षाची मूर्ती.
हे बघा, हल्ली मला खूप बसून मला जपमाळ वगैरे करता येत नाही. आणि मी परवा फक्त सहज ते रील बघत होते प्रेमानंद महाराजांची, तर त्याच्यावर ती रील आली, मी यशला पाठवली. बघा, जे याच्यावर शूट घेते त्याच मोबाईलवर मी त्याला पाठवली होती. म्हटले मला असं घ्यायचं आहे बघ ना रे, म्हणजे मी चालता बोलता आपलं म्हणतात ना कधी पण आपलं असं हे करू शकतो नाही काय. बघा, तर इथे काउंट होतंय किती झाले ते काउंट होत आहेत आपलं, आपण किती करतोय. आपल्याला माळीचं कसं लक्षात ठेवायला लागतं. इथे बघा किती आपण मनी करतो याचं हे काउंट होत असते. खूप छान आहे. आणि सेल वगैरे नाही, काही नाही, काहीच नाही याला. आणि यशनी लगेच बघा, परवा दुपारी तो जेवायला यायचं तेव्हा मी बोलली आणि यशनी मला आज आलं पण ते मला माहीत, मी असंच बोलले, मला होतं हो लाडात काही पण मागते. मी बोलली, मी काय परत बोललीच नाही, म्हटली जाऊ दे नाही घेते तर. आणि यशनी लगेच मागवलं बघा असं यशचं. आणि हे त्याच्याबरोबर हे आलं आहे जे आपण वास्तू बघतोय असं, म्हणजे ईस्ट वेस्ट काय आहे ते नॉर्थ साऊथ काय जे, तर ते हे आले याच्याबरोबर हे आलं. पण छान आहे बघा, लाकडाचं आहे आणि कसलं भारी. प्रेमानंद महाराज काय बोलतात, आसनावर बसूनच प्रॉपर जपमाळ करावं लागते. आपल्याकडे एवढा वेळ असतोय नसतोय, मग कधीतरी असं काहीतरी चालता बोलता आपण काहीतरी म्हणतात ना उठता बसता, तर असं छान आहे, भारी, एकदम उपयोगाची वस्तू आहेत. <laughs> आणि यश प्रॉपर प्रॉपर प्रेमानंद महाराजाला फॉलो करतोय प्रॉपर, एकदम काहीच हे नाही. आणि दीदी चालली वृंदावनला थोड्या दिवसात, फ्लाईटचं तिकीट वगैरे बुक झाले तिने, ते विनावळणी जाणार आहे ते तिच्या मैत्रिणी जी मेघा आलेली ते एक जीवाचे आहे. वृंदावनला जायचं एकत्र जायचं, कुठे देवाला जायचं इस्कॉनला जातात एकत्रच जातात. खूप भारी मैत्री त्यांची ताईंनो, अशी मैत्री पाहिजे. जशी माझी माझे ब्लाऊज शिवते ते ताईंची माझी मैत्री अशी एवढ्या वर्ष, तशी ह्या मुलींची आज एवढ्या वर्षांची मैत्री खूप भारी. आणि यशकडून हे भेटलं, खूप भारी वाटलं बघा. <laughs> दीदी वृंदावनला जाणार आहे, तिकीट वगैरे बुक झालंय, विना वळते घेऊन जातात, त्यांनी चालले तिघी मैत्रिणी. भरपूर बाकी पब्लिक आहे, फक्त लेडी मुलीच आहे, फक्त मुली वगैरे असं जे जेंट्स वगैरे कोणी नाही त्यांच्यामध्ये. तर दीदीची खूप हे होती का मला जायचं तिथं, प्रेमानंद महाराजाचं दर्शन होईल नाही होईल माहिती नाही, पण दीदी जाणार. आता खूप बडबड झाली ताईंनो. चला आता ह्या व्हिडिओला इथेच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.